बायकांचा रोजचा प्रश्न, भाजीला काय बनवायचं? पण भाजीला काय बनवायचं हा प्रश्न जेव्हा मला पडतो तेव्हा माझ्याकडे खूप काही ऑप्शन असतात. त्यापैकी तुरीच्या घुगऱ्या हा एक ऑप्शन होता माझ्याकडे. तर त्यासाठी मी तूर मस्त भाजून घेतली होती. नंतर त्याला शिजायला टाकलं. त्याच्यासाठी फोडणीसाठी कांदा, टोमॅटो कापून घेतला आणि थोडंसं लसूण ठेचून घेतला होता. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर लगेच टोमॅटो टाकून दिला आणि मसाले टाकून दिले आणि आपलं शिजलेलं तूर त्यात मिक्स करून दिली. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकून दिली आणि झाली भाजी रेडी. तुम्ही पण कधी खाल्ली असेल तुरीची घुगऱ्या तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. मध्यंतरी माझे व्हिडिओ रेग्युलर येत नव्हते कारण माझे आजोबा एक्सपायर झाले होते आणि आत्तापर्यंतच्या माझ्या अठ्ठावीस वर्षाच्या आयुष्यात मी पहिल्यांदा अंत्यविधी पाहिला आणि अंत्यविधीला सगळेजण एकच बोलत होते, ते खूप चांगले होते, साधे होते, मदत करणार होते. आणि मी मनातून विचार करत होते, हे सगळं आपण ते जिवंत असताना किती वेळा बोललो असेल. मला मला एक गोष्ट जाणवत होती की माणूस गेल्यावर लोक त्याचं कौतुक का करतात? जर माणूस असताना जर त्याचं कौतुक केलं तर तो आणखीन दोन दिवस जास्त जगेल असं मला वाटतं. तर तुम्हाला पण काय वाटतं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यांच्या जाण्यानंतर मला आयुष्याची एक मोठी शिकवण मिळाली. आपण जिवंत असताना आपल्या लोकांना प्रेम दाखवा, त्यांचं कौतुक करा, त्यांच्यासाठी वेळ काढा. शेवटी शरीर निघून जातं पण मनात राहतात फक्त चांगुलपणा, प्रेम आणि आठवणी.